आपण पुण्यात जाणार आहोत मिकीकडे, त्यासाठी मी अश्विनकडे जाते.
ज्ञानदा, पुण्याला जाऊया. मिकी घई आपल्या सोबत आहेत. मिकी, पुण्यामध्ये आता कशी लगबग सुरू आहे? अवघे काही मिनिटं उरली आहेत आता आणि मतमोजणी सुरू होईल. पुण्यामधलं बॅटल आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. ajit pawar आणि भाजप थेट हल्ला झालेला होता. ajit pawar, मुरलीधर मोहोळ. अजित पवारांनी असं म्हटलेलं होतं की मैत्रीपूर्ण लढत वगैरे असं काही नसतं, ऑल आउट एफर्ट त्यांनी केलेले होते. आता पुण्यातली लगबग काय सांगते मिकी?
अश्विन, अगदी बरोबर. ज्या पद्धतीने तू सांगितलं की अजित पवारांनी स्पष्ट केलेलं होतं की या निवडणुकीमध्ये मैत्री काय नसते, डायरेक्ट अटॅकिंग मोड आपल्याला पाहायला मिळालं. भाजपकडून देखील तसेच उत्तर मिळाले आणि आज काही वेळातच निकाल स्पष्ट होणार आहे.
हो.
त्याआधी जर आपण बघितलं तर जिथं मतमोजणी होणार आहे तिथं हाय व्होल्टेज लढती आहे, तिथं कडेकोट पोलिसांचा बंदोबस्त आहे. आता जर आपण बघितलं तर काही वेळातच या ठिकाणी आता मतमोजणीला सुरुवात होणार आहे आणि पुण्यातील प्रभाग क्रमांक चोवीस अर्थात धंगेकर विरुद्ध बिडकर, किंबहुना जे गुंड बंडू आंदेकर आहेत त्यांच्या घरातले उमेदवार याच ठिकाणी त्यांची मतमोजणी होणार आहे. त्यामुळे आपण बघतोय पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त आहे, प्रत्येकाला चेक करून या ठिकाणी आतमध्ये सोडलं जातंय आणि जवळपास पंधरा ठिकाणी पुणे शहरातील एकशे पासष्ट जे उमेदवार आहेत त्यांची मतमोजणी होणार आहे. आणि आता मी तिथं आहे, हा सगळ्यात हाय व्होल्टेज आणि संवेदनशील मत मतमोजणी केंद्र आहे. पलीकडे देखील आपण बघू शकतो सगळे पोलीस या ठिकाणी तैनात आहेत. कुणीही इथपर्यंत येऊ नये यासाठी सगळ्यांना सांगितलेलं आहे, गर्दी होणार नाही ही देखील काळजी या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. आणि अशा पद्धतीने काही वेळातच आता मतमोजणीला सुरुवात होणार आहे, कारण आतमध्ये जे इलेक्शनचे जे सगळे
आपल्याला पाहायला मिळत आहेत. मिकी, तुला थोडंसं थांबवते, आपल्याला आपल्या अन्य सहकाऱ्यांकडे सुद्धा जायचंय, पण त्यापूर्वी मी अभिजितकडे जाईन. अभिजित, आकडेवारी जी समोर आली आहे, मतांची टक्केवारी खास करून मुंबईच्या बाबतीतली, तुझी कमेंट हवी आहे त्याच्यावरती.
ज्ञानदा, ज्या पद्धतीनं दोन हजार सतराच्या निवडणुकीत पंचावन्न टक्के मतदान झालं होतं, यावेळेला ते वाढणं अपेक्षित होतं, परंतु जर त्रेपन्न टक्के मतदान झालंय तर ते निश्चितच निराशाजनक आहे.
हम्म.
आणि दोनशे सत्तावीस जे वॉर्ड, सर्वात शेवटचा वॉर्ड आहे कुलाब्यामधला, तिथं तर तेवीस टक्के मतदान झालंय. त्यामुळे मुंबईसारख्या आंतरराष्ट्रीय शहरामध्ये सुशिक्षित मतदार इतक्या कमी प्रमाणात उतरतात हे लोकशाहीचं चांगलं द्योतक नाही आहे.
एक एक जनरली असं म्हटलं जातं की मतदान कमी झालं तर ते जे सिटिंग लोक आहेत, सत्ताधारी आहेत, त्यांना फायदा होतो, जास्त झालं तर कदाचित सत्ता बदल हा अटळ मानला जातो. आत्ताची आकडेवारी पाहून काय वाटतंय?
ज्ञानदा, मला असं वाटतं की आठ वर्षानंतर निवडणुका होत आहेत, त्यामुळं जुना सत्ताधाऱ्यांवरचा अँटी इन्कम्बन्सीचा फॅक्टर हा फार कमी झालेला आहे.
हो.
दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे यावेळेला उद्धव ठाकरेंच्या ठाकरे सेनेने एकशे त्रेसष्ट उमेदवार उतरवले, त्यामध्ये एकशे चाळीस उमेदवार हे नवीन उमेदवार होते, त्यांचे सगळे जुने उमेदवार हे इतर पक्षात निघून गेलेले आहेत, त्यामुळे त्यांच्यासमोर अँटी इन्कम्बन्सी नव्हती. पण मी असं मानतो की या मतदानाच्या टक्केवारीनुसार दोन्ही आघाड्यांना तेवढीच संधी आहे आणि त्यात थोडं झुकतं माप हे महायुतीच्या बाजूने आहे.
हम्म हम्म आपण आपले प्रतिनिधी तुषार कोहळे आहेत नागपूरमधनं, आपण तुषारकडे जाऊया. तुषार, एकंदरीत सध्याचं तिथलं चित्र काय दिसतंय आणि दुसरा